नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. महामुकाबल्याचा महानिकालनामा आज दिवसभर आपण सरकारनामावर सकाळपासून लाईव्ह पाहत आहात. अर्थातच महायुती आणि महाविकास आघाडी असा संघर्ष आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळाला आणि महाविकास आघाडीनं मोठी मुसंडी मारत महायुतीच्या जागा कमी करण्यात यश मिळवलेलं आहे. अर्थात महाराष्ट्रात देखील आपसारखा पक्ष देखील आपला स्ट्रगल करतोय, संघर्ष करतोय, कुठेतरी आपलं स्थान बळकट करण्यासाठी प्रयत्न करतोय आणि त्याच संदर्भामध्ये महाराष्ट्रात आपची भूमिका काय राहिली हे जाणून घेण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत आपचे मुख्य प्रवक्ते मुकुंद किर्दत. किर्दत सर, आपलं सरकारनामामध्ये हार्दिक स्वागत.
नमस्कार.
पुण्याची जी लढत होती त्या लढतीमध्ये कुठेच आप आपल्याला बघायला मिळालं नाही. जे लोकसभा निवडणुकीपूर्वी आपनं असं म्हटलं होतं की आम्ही स्वबळावर पुण्यातल्या किंवा महाराष्ट्रातल्या लढती लढू, पण तसं कुठेच होताना दिसलं नाही. मग आपनं पुण्यामध्ये नेमकं काय कार्य बजावलं जेणेकरून आम्ही आहोत याची जाणीव किमान आपल्या मतदारांना राहावी?
निश्चितपणे या सगळ्यामध्ये मुळात असं होतं की आम आदमी पार्टी ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार होती, परंतु ज्या पद्धतीने एकूण संविधान आणि लोकशाहीला जो धोका पोचतो आहे, ज्या पद्धतीची दडपशाही दिल्लीमध्ये चालू आहे, पंजाबमध्ये चालू आहे, अरविंद केजरीवाल यांच्यावरती आणि आमचे जे चार महत्त्वाचे नेते जे मंत्री आहेत, जैन होते, सिसोदिया, या सगळ्यांना जी अटक झाली आणि चौकशीच्या नावे आतमध्ये टाकण्याचा प्रयत्न झाला, हे जवळजवळ गेले वर्षभर चालू आहे. आणि या काळामध्ये असं लक्षात आलं की आता आपल्याला संविधान आणि लोकशाहीसाठी एकत्र येणं गरजेचं आहे आणि त्यामुळे इंडिया आघाडीची स्थापना झाली. आता याच्यामध्ये इंडिया आघाडी ही मुळातच अशासाठी झाली की मोदींना सत्तेतून हटवण्यासाठी, आणि त्यामुळे महाराष्ट्रात हा निर्णय घेतला गेला की इंडिया आघाडीबरोबर राहायचं आणि इंडिया आघाडीचे जे जे उमेदवार आहेत त्या सगळ्यांचा प्रचार करायचा.
मग तुम्ही पुण्यात कोणाचा प्रचार केला?
पुण्यामध्ये आम्ही धंगेकरांच्या प्रचारामध्ये 100% होतो, आमचे कार्यकर्ते होते. पुणे विभागामध्ये जर बघितलं तर सुप्रिया सुळेंच्या प्रचारामध्ये वडगाव शेरी, इकडे आपल्या खडकवासला भागापासून ते पुरंदर, दौंड या सर्व तालुक्या पातळीवर ते सुद्धा आमचे जे कार्यकर्ते होते ते सुप्रियाताईंबरोबर फिरत होते, डोर टू डोअर करत होते. त्यामुळे या सगळ्या प्रचारामध्ये आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते पूर्णपणे म्हणजे एकमेव उद्देशाने उतरलेले होते, ती मोदी सरकारला हटवायचं.
पण आपचं नेटवर्क तसं पाहिलं तर नागपूरमध्ये पण मोठं आहे, तर त्या ठिकाणी आपण काय इंडिया आघाडीसाठी मदत केली?
हो, नागपूरमध्ये मुळात असं आहे की नागपूरमध्ये पूर्वीसुद्धा आमची एकूण तिथे संघटन बांधलेलं आहे चांगल्या पद्धतीने, आणि आमचं जे संघटन आहे ते केडर टाईपचं असल्यामुळे एकदा आम्हाला सांगितलं गेल्यानंतर आमची सर्व टीमच्या टीम या कामामध्ये लागते. आणि तसंच तुम्ही जर बघितलं तर याचमुळे महाराष्ट्रामध्ये अरविंद केजरीवाल यांनी पण शेवटच्या टप्प्यामध्ये दौरा केला, संजय सिंग यांनी दौरा केला, अगदी साताऱ्यामध्ये घेतली, इथे पुण्यामध्ये पिंपरीला सभा झाली संजय सिंगची, अरविंद केजरीवाल यांची सभा मुंबईमध्ये झाली, भिवंडीला झाली. त्यामुळे अरविंद केजरीवाल आणि संजय सिंग हे दोन्ही नेते त्यांना जे काय 15 म्हणजे अरविंद केजरीवाल यांना काहीतरी 17-18 दिवस मिळाले या तुरुंगाच्या याच्यानंतर, त्यामुळे तेवढ्या दिवसातला प्रत्येक क्षण आणि क्षण त्यांनी वापरला आणि महाराष्ट्रात ते निश्चितपणे प्रचारासाठी उतरले. त्याचा मुंबईमध्ये आपल्याला उद्धव ठाकरे गटाला मोठा फायदा होताना दिसतोय, भिवंडीमध्ये पण फायदा झालेला दिसतोय. हे सगळं जे आहे याच्यामध्ये निश्चितपणे एक भूमिका होती, जी भूमिका होती ती आपने एक नॅरेटिव्ह सांगितलं, जे नॅरेटिव्ह एका अर्थाने अरविंद केजरीवालनी तुरुंगातून बाहेर आल्याबरोबर जे सांगितलं ती मोदी सरकार जे आहे ते एका अर्थाने भ्रष्ट आणि एकीकडे दडपशाहीचं धोरण अवलंबते, ते त्यांच्यामधल्या नेत्यांच्या संदर्भात सुद्धा वापरत आहे.
पण एक मला असं म्हणायचं म्हणजे केजरीवालांच्या बाबतीत बघा आता कसं घडलेलं आहे. मुळातच लोकसभा निवडणुकीच्या ऐन तोंडावर त्यांना तुरुंगात पाठवण्यात आलं. ते झाल्यानंतर जामीन मिळाला, त्यावेळी प्रचार एकीकडे सगळा थाट सुरू होता, त्यात तुम्हाला थोडेफार दिवस केजरीवाल तरी प्रचारासाठी उपलब्ध झाले. पण आता जर त्यांना रिझल्ट पाहायचा असेल तर तो रिझल्ट देखील तुरुंगातच राहून पाहावा लागतोय किंवा बघावा लागतोय. तर अशी परिस्थिती आपल्या सर्वोच्च नेत्यावर आली आहे. अशा वेळी आपनी यापुढची वाटचाल कशी करायची, काय ठरवलं?
एका अर्थाने मोदी सरकारने हे निश्चितपणे पाऊल उचललं असणार की आम आदमी पार्टीला संपवणं, म्हणजे त्यांची जी षडयंत्रांची यादीच दिसते आपल्याला गेल्या काही काळामध्ये ज्या गोष्टी केल्या, अगदी संजय सिंग असतील किंवा त्यांचा PA असतील त्याच्या संदर्भातले आरोप करणं, हे सगळे जे ही आहे षडयंत्रांची यादी आहे आणि षडयंत्र रचली गेली. निवडणुकीच्या काळामध्ये कथानक करणं, ती आपची जी विश्वासार्हता आहे ती कमी करण्याचे सर्व प्रयत्न झाले. त्यामुळे याच्या विरोधात आम आदमी पार्टी उभी राहिली आणि त्यांना जे अपेक्षित नव्हतं, BJPला जे अपेक्षित होतं ती हा आता आम आदमी पार्टी संपेल किंवा त्यांचे जे आमदार खासदार हे विकले जातील, परंतु खोके आणि बोकेच्या प्रकरणामध्ये आम आदमी पार्टी कुठेही दिसली नाही आणि मुख्य हे महत्त्वाचा भाग होता की त्यामुळे हे नॅरेटिव्ह, ही जी लढाई आहे हे एका अर्थाने कार्यकर्त्यांनी पुढे नेली.
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा गिरधर साहेब, की मुळातच म्हणजे दिल्लीमध्ये तुमचं वर्चस्व आहे, म्हणजे मोदींना देशावर सत्ता मिळवता आली पण दिल्लीवर सत्ता मिळवता आली नाही. म्हणजे पंतप्रधान देशाचे आहेत पण दिल्लीत त्यांचं सरकार नाही, अशी परिस्थिती आहे. हे विधानसभेलाच घडतंय. पण म्हणजे 2014ला पाहिलं आपण, 2019ला पाहिलं तर मुख्यमंत्री केजरीवाल आहेत. पण आत्ताची परिस्थिती जर आत्ता आपण पाहिली तर त्या ठिकाणी 2014ला देखील 7 पैकी 0 आपला एकही जागा मिळाली नाही, 2019 7 पैकी 0च आपला एकही जागा मिळाली नाही. आताची देखील परिस्थिती तशीच वाटते. पण आता तुम्ही काँग्रेस आणि आप एकत्र आलेला आहात, एकत्र निवडणूक लढवायचा प्रयत्न तुम्ही केलात. पण काँग्रेसचे सर्वोच्च नेते राहुल गांधी आणि तुमचे नेते अरविंद केजरीवाल हे एकाच व्यासपीठावर कुठेही दिसले नाहीत, त्यामुळे वोट ट्रान्सफरच झालंय का नाही ही शंका निर्माण झाली.
याच्यामध्ये दिल्लीमध्ये आम्ही 7 सीटपैकी 4 आम आदमी पार्टी लढत होतो, 3 काँग्रेस लढत होतं. आपचे सर्वोच्च नेते अरविंद केजरीवाल यांनी कन्हैया कुमार जी काँग्रेसची सीट होती त्याच्या प्रचारासाठी स्वतः ते गेले होते, कन्हैया कुमारसाठी त्यांनी सभा पण घेतली. त्यामुळे एका अर्थाने आम आदमी पार्टीने पूर्ण तन आणि मनाने त्या सगळ्या प्रचारामध्ये आम आदमी पार्टीचे सर्व नेते सुद्धा उतरले होते.
पण राहुल गांधी आणि केजरीवाल हे सोबत असायला पाहिजे होते, एखादी सभा व्हायला पाहिजे असं वाटत नाही का?
ती कदाचित या टाइम शेड्यूलमध्ये तसं बसली नसेल, परंतु मला असं वाटतं की मागची जी निवडणूक होती 2019ची लोकसभा निवडणूक होती, त्याच्यामध्ये आपला जे मतदान मिळालं, म्हणजे दिल्लीचा एक पॅटर्न वेगळा दिसतो. दिल्लीमध्ये काय झालं होतं, आधीच्या दोन्ही निवडणुकीमध्ये केंद्रामध्ये मोदी सरकार आणि दिल्लीमध्ये मात्र अरविंद केजरीवाल यांचं आप सरकार. आणि जेव्हा तो प्रश्न निर्माण झाला तेव्हा कामावरती मत अशा पद्धतीने आल्यानंतर निश्चितपणे अरविंद केजरीवालांना पूर्ण म्हणजे 62 मतं, 62 आमदार 70मध्ये असं मतदान हे लोकसभेनंतर पण मिळालेलं आहे. त्यामुळे तिथला जो मतदार आहे तो वेगळ्या पद्धतीने विचार करतो असं दिसतंय. आता मागच्या निवडणुकीला आमचं जवळपास एका अर्थाने काय म्हणू आपण डिपॉझिट जमावण्याची वेळ आली होती, परंतु या निवडणुकीमध्ये जवळजवळ 40% मतदान आपकडे वळलेलं आहे. त्या अर्थाने तो फरक खूप मोठा होता, तो आम्ही कव्हर करताना दिसतोय.
पण नक्की असं दिल्लीकरांनी ठरवलंय का की बाबा लोकसभेला भाजप आणि विधानसभेला आप, असं काही ठरवलंय का?
त्यांची विश्वासार्हता आपल्या सर्वांनाच माहिती, देशभर मोदीची विश्वासार्हता होती, गॅरंटी नावाचा शब्द ते वापरत होते, तो नंतर आम आदमी पार्टीकडनंच तो घेतलेला होता, परंतु ती गॅरंटी आता कमी झाली असं दिसतंय. म्हणजे कुठेतरी एका अर्थाने सर्वसामान्य जनतेचा विश्वास मोदी सरकारवर होता. ते आम आदमी पार्टीचं जे सरकार आहे ते दिल्लीमध्ये काम करते, पंजाबमध्ये काम करते आणि कामाच्या जीवावर मतदान मागतंय. त्यामुळे आमचे जे दोन्ही नेते होते ते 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 राज्य सांभाळत आहेत आणि त्यामुळे एका अर्थाने कदाचित जनतेने तेव्हा विचार केला असेल की केंद्रामध्ये सरकार तर यांचं येऊ शकत नाही, कारण देशभर यांचं संघटन नाही आहे.
नाही.
हा जनतेच्या मनातला विचार असावा.
आणखी एक माझे शेवटचे दोन प्रश्न आहेत. एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही दिल्ली सोडून पंजाबमध्ये देखील आता निवडणूक लढलात, हरियाणामध्ये लढलात, आसाममध्ये काही प्रमाणात आणि पाहिलं तर गुजरातमध्ये देखील निवडणूक लढलात, तर या ठिकाणी देखील सुद्धा कुठे आपला काही चांगली परिस्थिती आहे असं दिसत नाही.
गुजरातमध्ये एका अर्थाने खरं तर हा मोदींचा बालेकिल्ला, परंतु मागच्या निवडणुकीमध्ये आमचे 5 आमदार निवडून आले आणि 13% मतदान मिळालं. आणि आत्ता आम्ही तिथे 2 सीट लढवतो आहोत. वसावा म्हणून आमचे आदिवासी नेते ते लढत आहेत. हरियाणामध्ये आमची एक सीट लढवली जाते, ती पण टफ फाईट दिली जाते आणि त्यामुळे वोटिंग पर्सेंटेज वाढणार निश्चितपणे हे दिसतंय. कारण अर्थात गुजरातमध्ये आम्ही इंडिया आघाडीमध्ये असल्यामुळे आम्ही 2च सीट लढवत होतो. त्यातला एक जो निवडणूक लढवत आहे वसावा, त्यालासुद्धा मोदी सरकारने तुरुंगातच टाकलेलं होतं, त्याला जामीन मिळाला आणि त्यामुळे तो प्रचारामध्ये उतरला. तो तिथला आधीचा आमदार पण आहे. त्यामुळे आम्हाला निश्चितपणे अजूनही आजचे रिझल्ट्स येतील, परंतु आम्हाला निश्चितपणे आशा आहे की या सीट पण लागतील, पण मतदानामध्ये टक्केवारीसुद्धा खूप वाढलेली असेल.
नक्कीच. शेवटचा प्रश्न माझा आता की एकंदरीत आज जर आपण पाहिलं तर चित्र असं दिसतंय की जो मोदींचा जो अश्वमेघ होता तो इंडिया आघाडीनं कुठेतरी रोखलेला आहे आणि देशात देखील मोदींच्या नेतृत्वाखालील NDAची पिछेहाट झालेली दिसते. यावर तुम्ही एक विश्लेषक म्हणून आणि आत्तापर्यंत एक आपचे कार्यकर्ते म्हणून काय सांगाल?
मला असं वाटतं ते आजचा निर्णय किंवा आज जे मतदान झालं आणि जे निर्णय येत आहेत ते अतिशय महत्त्वाचे यासाठी की 2-3 आपल्या जनतेमध्ये पसरलेलं होतं ती आता आघाडीचं राजकारण संपलं. आघाडीचं राजकारण संपताना दिसत नाही, उलट पक्षी आघाडी राजकारण हे पुढे टिकेल असं दिसतंय. दुसरी गोष्ट म्हणजे प्रादेशिक पक्षांना त्यांचं मार्जिन किंवा जागा कमी होत जाताना दिसत होत्या. हे मोदी सरकारचं किंवा भाजपचे धोरण होतं, परंतु आता त्याच्या विरुद्ध जनता दिसते. कारण आता तुम्हाला सगळीकडे पंजाबमध्ये सोडा, परंतु तृणमूलची सीट्स आहेत किंवा इकडे TD, हां, तर या सगळीकडे जे आंध्र प्रदेशमध्ये आहे खाली, तर तेलंगणा आहे, या सगळ्यामध्ये आपल्याला जे दिसतं आहे ती प्रादेशिक पक्ष पुन्हा येताना दिसत आहेत.
बरोबर, वेस्ट बेंगॉलमध्ये टीम CMC आहे, बरोबर,
शरद पवार गट असेल इकडे, त्यामुळे एक तर राजकारण बदलताना दिसतंय. दुसरं असं की याच्यामुळे जे मोदींना जो एकाधिकारशाही हवी होती त्या पद्धतीची एकाधिकारशाही किंवा ज्यांना संसदेमध्ये जे कायदे बदलायचे होते ते मार्जिन आता त्यांना मिळणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कदाचित आज उद्याच्या दिवसांमध्ये घडामोडींमध्ये आपल्याला कळेल, परंतु इंडिया आघाडी याच्यामध्ये आघाडीचं राजकारण करू शकतं का, जोडतोडचं राजकारण करू शकतं का, हा आपल्याला उद्याच्या दिवसभरात भरायचा प्रश्न आहे. कारण आंध्र प्रदेशमध्ये ज्या तेलुगू देसम पार्टीचं नेते आहेत त्यांना सत्ता मिळते चंद्राबाबूंना, परंतु चंद्राबाबूंची मागणी काय होती तर त्यांना आंध्र प्रदेशला स्पेशल स्टेटस राज्याचा दर्जा हवा होता आणि त्यांची लढाई मोदींबरोबर होती आणि त्यांना काही काळ तुरुंगातही जायला लागलं होतं.
पार्टीनं, बरोबर, चंद्राबाबू नायडू, बरोबर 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 बरोबर.
त्यामुळे ही सगळी पार्श्वभूमी बघितली, नितीश कुमारांची पार्श्वभूमी बघितली तर मोदींना हे दोन सांभाळणं, सहकारी सांभाळणं हे फार कठीण आहे. त्यामुळे इथून पुढचं राजकारण हे बदललेलं आहे आणि ते जनतेने कौल दिला आहे आणि
पण नक्कीच आज भाजपने त्यांच्याकडे आपले दूतही पाठवलेले आहेत, त्यामुळे आता पुढच्या सगळ्या गोष्टी दिल्लीतल्या घडामोडी आपल्याला 2-3 दिवसात पाहायला मिळतील.
पाहायला मिळते निश्चित.
तर हे होते मुकुंद किर्दत, ज्यांनी आपली आपली भूमिका स्पष्ट मांडली आणि त्यांनी एवढंही सांगितलं, भले आत्ता यावेळी आमचे उमेदवार निवडून आले नसतील तरी आमच्या मतांच्या टक्केवारीमध्ये निश्चित वाढ झालेली दिसेल. पाहत रहा sarkarnama, वेगवान बातमी, अचूक निकाल, sarkarnama पाहतच राहाल.
धन्यवाद.